मैं मोठा दिवचंदी दिवचंदी हिच हिलावचन पण सॉरी खाली आहे काय मी खरिया मी नाही तुझ्या देखत वचन दिलाय लागान आता तुला तो मारना लाग ही वचन घेतलंय साहेब गावच्या पाठाला राहून सांग इन्स्पेक्टर डॅनिल अरे त्यांच्या जेवणाची तयारी झाली पाहिजे सांगतो साहेब इकडे काय सांगशील हे जेवणाची समजायची तयारी करायला सांगतो असलं हे आपल्याला लाडू काय मिळायचे नाही लोकड बस

माझा सारा प्लॅन हसून टाका येईल आवाज खरं तर कशाली अरे आईच्या मायेला हातीच बळ आणि हजार पाय असत्या कोण आडी होणार तिला अस म्हणजे तुम्ही दोघेही सामील आहात तर सत्तूला राजा वड्याच्या झाडाखाली माणसे इसावा घेतल्यात नारळाच्या नाही अरे आरामीच काय सारी गावाच्या गावात सामील आहेत त्याला आई बस करी तुझी परवानगी सरकारी माणसा पुढे एका गुन्हे घराच होतो आणि तेही आपल्या आई वडिलांच्या शर्मेची गोष्ट काय केलेला त्यानं गुन्हा काय खून लूट मार च आणि तरी डोंगरात जपून बसाय का तुला भेकड म्हणू नको तुला भेकड म्हणू नको तुझ्या माझ्यासाठी त्यानं आपला जीव धोक्यात घातला नसतं गरळ व काय तू राहिला राहिलो नसतो हा अंदाज अंदाज काय झाला मंजूर नाही सत तू खुने आहे सत तुला शिक्षा झालीच पाहिजे तुला शिक्षा करणार आणि मारणारा जलमला नाही अजून बघाय काही सत ठार मारायचा विडा मी मी उचललाय

मीच बांधून ठेवतो तुला अरे सैताना कसला खैफ झाच्या बांधतोच घडा तिच्या म्हणजे सुटत वेळ आली तर ते बी खेल थोरल्या आईला साहेबानं बेड्या ठोकल्या आणि तू आपल्या जनमधातीला फांधतोस ना, असा नादान कसा ना। सही, ना। आठवत तुला अग हे उगवायचा तेव्हा मला वाचवायसाठी मामा मामा म्हणून धावला सात वर्षाच्या राजात मी लई मोठ सपान बघत

तुला आईच्या पोटात वाचू त्याचा त्याचा पश्चाताप घेऊ नका राजा अजून वेळ केलेली नाही तुझी सारी माणसं सा घेऊन चालत हो वारना कायमचा राजा, राजा लेकर आई पलया पडतो र तुझ्या आई आई तू का बस राजा पुन्हा सत्तूवर हत्यार उचलला ना ना ठाऊक नाही सरकारच्या ताकदीची सत्तूला भीती वाटते म्हणून ही बचावाची भाषा अरे बचाव तू केलासरीसाठी धर्म सोडून जो पोटाला देतो तोच थर्म मानतो मी मग मा ओली कुत्री मी पाठ भरतातच बस आज दनिल राजा राईच दूध आणि सईची माया ह्या तोणीची ताकत आईली सांग सई सांग कशी वाट लावण्याची हा वारणेच्या डोहात बुडवू का वाज तरीच्या कड्यावर न्यायला थक्कन नाही माझे भणी बोलत

म्हणजे गोदामकी मला शहा देऊ दे आणि साहेब मला घालू दे हे काय नाही दोन पेट्याची आडर लिवा बघू कारतूस पाहिजे म्हणून म्हणजे आमची मधल्यामध्ये ताणपट्टी व्हायला झालं काय तुझ गाड ताण लागले म्हणा आणि हे बघ तो पाण्याचा आहोत तू इथं पाणी पी आणि तुझ्या गाडवाला बे पाय 가다오 들어가자. 이 가다오 들어. 날 잠깐 볼 푸단으로 만두. 내가 가라가만. 오늘 날 가서 소주. 뜨기. 만져서 가라. चल आठवंडी चल चल आठ सर की बजी बाबा बाबा यश मेरी बात बाबा की बाई कौन हम वो वो वड़ारी माते बजे चल गा रहा बगीच्यात माती गाडो म्हणजे वडारी वडारी आणि कारतुशा बरोबर खेळ हा काय कारतोस हिशा बरोबर खेळ गुन्हा भयंकर गुन्हा या गुन्ह्याबद्दल काय सजा मिळते आहे तुला हाय फाशी तयारी हाय माझी भरल्या मला आणि पण भरल्या चुडण मरण आलं तर माझ्या नशीब नशीबीच पण तुला काय करायचं काढतो मला नव नौ। माझ्या नवऱ्याला पाहिजेत नवऱ्याला कशाला वैराला मातीत गाडायला कोण आहे तुझ्या नवऱ्याचा वैर इंग्रज तुझ्या नवऱ्याच्या नाव वारणाचा वाघ वय मेरी बाय ही सोनी सत्तूची बायको आहे ही ने त्याचा हाँ तुला ही संकट दर कारतूसा का पुरठा बंद अब्द तुला जन भारी सरकार पांडुरंग पांडुर from my bungalow? Are you sure, Mr. Daniel? Yes, sir. Damn sure. Baba. Mary. Come on, Mr. Daniel. Mary! Yes, Daddy? What's the matter? Miss Mary, you and Baba Mar both are under arrest. Mary? Tuja, Baba, Manu,

या या। मी काय केलं मारायचा नाही कुणाला नाही मग दण्यासाठी का तुझा जो खालीवर होतो या एवढ्या गर्दीत तोच तुम्हाला वैरी दिसला काय अरे तो पण भुरके आहे तिला आधी टिपलं पाहिजे त्याच्या पुरता मी खंबीर आहे माझा मी बघून घेईन त्याला आम्ही मारो मी मारू देणार नाही अरे मग अंगात ताकद आणि मनात इच्छा असून फुकट मरायचं ही लढाई नव तू वाजीपणा आहे तुझा अरे ही कसली घेऊन लढाई माझ्या काळजात लढाई चालली खावावर खाव बसत्या पण अजून फुटत नाही अरे खाव आहे मला या सईसाठी तुझ्या जीवाची उलगाळ चालली आहे अठ तू वाईट वाटते सईन तुझी पकड तोडली रे सैन्य न तुझी पकड तोड ग आडानी पनाना भलतच भरकट भाल जाऊ नकास आम्ही आडानी होतो तर कशाला पेटवले ते काय जात्यात ठेवले आईच्या जा मित्र चितार काय काढलं सांग त्या मुड़ तू तुला जलमभूमी मोठी वाटली का मोठी वाटली खरा आहे खरा खर माझ सुखरा सगळे आम्ही हचाऱ्याला आत घालू अरे आम्ही तुझ्या बरोबर मरू परमानानं मरू तुम्हाला साऱ्यांची धडपड हाय मी माणूस पण एवढं खर्च